नमस्कार मित्रांनो, निवडणुकीपर्यंत आमदारांना आपल्या सोबत ठेवण्याचं आव्हान अजित पवार कसं करणार आहेत हे आपण बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. अजित पवार यांनी पक्षात बंड करून आता वर्ष उलटले. त्यांनी दावा केल्याप्रमाणे त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि आमदारही मोठ्या संख्येने आले. सुमारे 40 आमदारांचं समर्थन आपल्या सोबत असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी आतापर्यंत अनेकदा सांगितलं. परंतु लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता मात्र अजित पवार यांच्या सोबत गेलेले आमदार काय निर्णय घेणार हा मोठा प्रश्न आहे. अजित पवार यांचा बालेकिल्ला असलेले पिंपरी चिंचवडमध्ये नुसतंच मोठ्या संख्येने माजी महापौर आणि इतर पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. विधानसभेच्या तोंडावर पिंपरी चिंचवडमधून 4 पदाधिकारी आणि 24 जणांनी शरद पवार यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. हेच आव्हान अजित पवार यांच्या समोर आताही कायम आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार यांच्या सोबत असलेले आमदार त्यांच्या सोबत कायम राहणार की पुन्हा शरद पवार यांच्याकडे परतणार हाही प्रश्न समोर येत आहेत. सुधीर सूर्यवंशी सांगतात, राष्ट्रवादी काँग्रेस हा मराठ्यांचा पक्ष म्हणून ओळखला जातोय. तसंच धर्मनिरपेक्ष विचारधारा म्हणून ज्यांनी वोट बँक आहेत, आता मराठा लीडर म्हणून पक्षांचा चेहरा शरद पवार आहेत. भाजपसोबत गेल्याने अजित पवारांच्या राष्ट्रवादीला आपला मूळ विरोधी विचारधारेशी तडजोड करावी लागली असा संदेश गेला. त्यामुळे पक्षांची आता नेमकी वोट बँक कोणती असा गोंधळ आहे. याच कारणासाठी त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांसमोरही हा प्रश्न कायम आहे. कारण निवडणूक येण्याच्या दृष्टीने आमदार त्यांचे निर्णय घेणार. तसंच अजित पवार लोकसभेला बारामतीत निवडून येऊ शकले नाहीत किंवा शरद पवार यांच्या समोर टिकावं लागणार नाहीत असंही मॅसेज पक्षात गेल्याने आमदार यांचाही विचार करतील. म्हणूनच या यात्रेच्या माध्यमातून पहिल्या मुस्लिम मतदार पुन्हा आपल्याकडे वळवण्याचे अजित पवारांचा प्रयत्न दिसत आहे. तर तुम्हाला काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.